नमस्कार भावांनो बहिणींनो, हर्षूचे पप्पा जायले गाणं शूट करायला, तर घरात हेडो काढू काढू पण कटाळा आलाय मला. आता सगळ्याचे दरवाजे बंद आहेत, तर म्हणलं चला आता आपण बाहेरचा हेडो काढू थोडासा. बाहेरचं वातावरण, बाहेर आले मी, सगळ्याचे दरवाजे बंद आहेत. आता लेकरायचं चाललंय बिलांकेट बराबर करणं. ते म्हणे संध्याकाळ होईन म्हणे गाणं शूट करायला. आता ते तयारीच आहे गाणं टाकायची द्यायची, तर ते जायलेत आता. आता म्हणलं आपण त्या त्याच कपड्यावर आई बोलती म्हणे कपडे तर बदला जाय पण वाटतंय घरीच असतो आपण तर काय कपडे बदलायचे घरातल्या घरात, मग जसं असले तसे व्हिडिओ काढत असते. आई म्हणे कपडे बदला जाय ना ताई, त्या त्याच कपड्यावर काढती म्हणे. साड्या घालायच्या कधी ड्रेस आणलं घाललं घालायचे वाटते, आपण घरातल्या घरात असतो तर काय कपडे बदलायचे, मग जसे मी कपडेच बदलत नसते. आज घातली साडी तर ती पण मस्त वजनवाली नाही, मस्त हलकी साडी घातली. म्हणलं जड नको, आता काढून टाकीन व्हिडिओ काढणं झाल्यावर. मला काय आवडत नाही साड्या घालणं, पण म्हणलं आता आपण आज साडीच घालायची म्हणलं. आता स्वयंपाक राहिला, घरातलं काम करावं लागन. आता लेकरायचं चाललंय ब्लँकेट लावणं, तर म्हणलं चला आता ते काय करते पहा, ते तर काय घडवत येत नाही तुम्हाला सांगेलच आहे. पण आता जाते मी घरात. कूलर बंद नाही करायचं भैया, सगळे म्हणतेत आवाज येतोय म्हणून तुमचा हिडोत लय म्हणे. आता आमची छकू काय येणार नाही, ती आता एका साईडला बसेल असन.
दरवाजाच्या मागे लपली की.
दरवाजा मागं लपली का दीदी? आता चहा पाणी झालाय आता आमचा, आणि मी मस्त तयार झाले आज लगे.
पाहिजे दरवाजा मागे लपली.
म्हणलं आता आपण घरातल्या घरात. तर आता हर्षूचे पप्पा जायले सूट का केलाय, तर छकू आता मला चहा घेऊन ये. मी बाहेरच हेडो काढणार होते, पण ग म्हणलं जाऊ द्या तिकडं, बाहेर काढावं लागतोय. म्हणजे आता कपडे धुवून टाकले, भैयाला पोहे बनवून दिले. भैया म्हणे मम्मी पोहे बनवून दे, तर भैयाला दिलेत पोहे बनवून. आणि आज तुमच्या ताईनं मस्त साडी घातली. आई म्हणे जा पावा तावा ताई तू कधी पण म्हणे कपडे बदलत नाही काय नाही म्हणे. पण म्या म्हणलं आई मला का घरातले कामं राहतेत म्हणलं, सकाळचे नाश्ता पाणी, हर्षूचे पप्पा कामाला जातेत, तर आता आपली अगरबत्ती झाली लगे, आता पूजापाती झाली. म्हणलं आई मला सकाळचे कामं राहतेत, मग जसे कपडे कामं आवरले म्हणलं तर मग जसे कपडे असले तसे काढते म्हणलं मी. पण आता मी थोडासा स्वतः आलो, पण येळ द्या जाईन घरातले कामं करून कपडे चांगले घालून हेडो काढायचे. पण वाटतंय आपण दर दिवस घरातल्या घरात असतो, त्याच्यामुळे मग काय कपडे बदलत नसते मी, जसं असलं तसे मग हेडो काढायचे आपले. का घरातल्या कामानं येळ नसतोय, मग आपले घरातले कामं पण करायचे, स्वतः कामं करायचे. मग घरातले कामं संपल्याच्या नंतर मग आपल्याला वाटते चला बापा आपण छकू आता तू तू धर ग थोडासा फोन, आणि जाय मला चहा घेऊन ये. भांडणं नका करू, चहा घेऊन या मला. आता छकू तो त्याच्या मित्रात गेला तर म्हणती मला करमत नाही. भैया तू तुझ्या मित्रात जा जाय, ती भांडणं करती तुला. मग थोडासा येळ त्याच्या मित्राला पण देव द्या जाय, तू नाही नाही म्हणती.
मी
आणि भैया तू गेला तर मला करमत नाही ना, असं मग घरात असलं तर किटकिट करतात. आणि ते पाय भाजीपाल्याचे कसं ते <laughs> केलंय पाहू दे कसे तोडले.
मग छकुदीन हाणलंय ते.
काहून भाजीपाला फेकू फेकू द्यायला लागले पणगावर.
छकू दिदी मम्मी.
आणि नाही म्हणायचं सगळं पाहत आहे भाजीपाला नाही का सोडून जायचं. आता इकडं पण भाजीपाल्याला किती भाव आहे आणि पाया लेकरायचे किती धिंगाणे, दोडके तोडू तोडू ठेवलेत पाहत ते सगळे.
नाही, छकुदीन मी मारलाय ते दोडका.
आणि छकू दिदी छकू दिदी असं चालतंय त्याचा सकाळचा धिंगाणा. जाय नेऊन ठेवून दे आणि मला चहा घेऊन ये.
छकुदीन मारलाय मम्मा.
अरे तुमचं बंद होतंय का? बंद करा तुम्ही आता तुमचे धिंगाणे. आज पप्पा घरी नाही तर त्याला मस्त धाक नाही राहिला. आता त्याचे पप्पा जायले गाणं शूट करायला, त्याला माहिती आहे आता आमची मम्मी काय ते बोलत राहतेत, मग असा धिंगाणा नका करू तर ते धाकानं चुप राहतेत. पण माझ्या धाकानं ते काय त्याला धाक नाही महा, म्हणजे तसं काय नाही म्हणतोय भैया.
तसं काही नाही.
मी दाटून म्हणायला लागले भावांना बहिणींना, मै लेकरं लय ऐकण्याच्या आत आहे. मी त्याशी दाटून तशी मजाक करायला लागले, म्हणजे आपण हेडवतो म्हणलं तर मग ते धिंगाणे करत नाही दोघं भाव. आता आपले पण बहीण भावाचे भांडणं व्हायलाच आहेत. आम्ही पण बहीण भाऊले भांडणं करायचो, फक्त आमचा फौजीचे न मय भांडणं कधीच होईल नाही. माझ्या लहान्या भावाचे न मय आमचा फौजी कधीच भांडत नव्हता माझ्यासोबत. सगळ्या सगळ्यात मोठी मीच आहे न ते लहान लहान आहे तिघं जण, दोन बहिणी न दोन भाऊ आहेत, चौघ जण आहेत आम्ही. तर मग लहानपणी आमचा परवीन, मी, माझी लहानी बहीण, आम्ही तिघं जण भांडणं करायची. पण माझा लहाना भाऊ कधीच त्याच्या मय भांडणं होईल नव्हते. आणि यायचे भावांना बहिणींना सारखे भांडणं चालतात. म्हणजे कसं आहे, छकू राहती गावाकडे शिकायसाठी आणि भैया एकटा राहतो इकडं, तर त्याला एकूण एकाची सवय नाही. आणि इकडं कसं आहे ते म्हणते तसं नाही पण तसंच आहे ती छ म्हणजे त्याला एकूण एकायला ती सैन होत नाही, तसंच आहे भैया ते. पण बहीण भाऊ असले तर मी तो भांडणं होतेच म्हणा. आणि आमचे दोघा भावाचे कधी भांडणं होईल नाही. भावांना बहिणींना हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आज तुमच्या ताईनं कपडे लय मोठे धुतलेत, आज ब्लँकेट बदललो, आज तुमच्या ताईला लय कपडे होते. आणि आता मस्त हर्षूचे पप्पा गा गाणं शूट करायला गेलेत तर ते टाकणार आहेत. तर आता त्याच्या पण तुम्ही चॅनलला सपोर्ट करा, तुम्हाला तर सांगेलच आहे सपोर्ट करा म्हणून. आणि कोकणच्या दादानं पण मला लय सपोर्ट करेल आपल्या चॅनलला. आपली सगळी फॅमिली चांगली आहे, असं नाही हेच नाही, म्हणजे दादानं लय सपोर्ट करेल मला कोकणच्या दादानं आपल्या चॅनलला. तर कोकणच्या दादामुळं पण लय सपोर्ट भेटला आपल्या चॅनलला, तर लय भारी चालतंय चॅनल. तर दा हर्षूच्या पप्पाला पण तसाच सपोर्ट करा, ते आता गाणं शूट करणार आहेत.
तर आणि रंगनाथ दादानं पण लय सपोर्ट करेल आपल्या चॅनलला सगळ्यानं, रंगनाथ दादानं, कोकणच्या दादानं, भावांनो बहिणी सगळे तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट करता. पण रंगनाथ दादानं, कोकणच्या दादानं या दोघांना लय सपोर्ट करेल आधी. तर मला त्याच्या दोघायच्याच कमेंट यायच्या आधी येऊ लागली मला कोकणच्या दादाची, नंतर मग रंगनाथ दादाची. मला दोनच कमेंट यायच्या माझ्या भावाच्या दोघायच्या. आणि नंतर हळूहळू तुम्ही सर दादाने यायला सपोर्ट केला, मग हळूहळू सगळ्या भावाच्या बहिणीच्या कमेंट यायला लागल्या. नाही तर सुरुवातीला मला कोकणच्या दादाची आधी कमेंट यायची आणि रंगनाथ दादाची यायची. मग सगळे मला सपोर्ट करते, तर लय भारी वाटते. बाय भावांना बहिणींना, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.